भावानो, मित्रांनो, पक्क दिवस झालं मच्छीला आलो नाही, पण अले आम्ही मच्छीला आता. पण मच्छी पकडायच्या अगोदर भावानो, ही झारा हलता बघा, झाराचा पाला पाला कवर हलतं हलतं ना, कला माहिती का? ही थंडी हवा सुटले, थंडी हवा भावानो. कारण का माहिती का, आवरी थंडी हवा सुटले, त्याच्यानं आम्ही या फाट्या जमा करतो, कारण की शेकोटी करतो पहिलेच, म्हणून या फाट्या जमा करतो. कारण की पाण्यात उतरल्यावर आवरी थंडी लागेल ना, शेकोटीचा बंदोबस्त पहिलेच करून दे मला.
ही मस्त सुकल्यान त्या.
सुकल्या ना, एकदम कडक कुरुक पण त्या. बाबा.
अरे शाबाश, आस्ते आस्ती.
भावानो, ही बघ मेहनत. हा, थोड्या थोड्या तिकडं जमा केला, हे घेऊन जातो आता, शेकोटी तयारी करतो. ओके, बाकी मच्छी कशी पकडतात ते दाखवता.
बघा, मिथुन भाऊ आज फाट्या गोळा करत आहे. बघा, आम्ही या फाट्या काढून ठेवलेल्या आहेत. आता या जमा करतो आणि मग लगेच आमची शेकोटी आम्ही चालू करतो, कारण की खूप मच्छर हल्ली वाढलेले आहेत आणि मासे पकडायला खूप त्रास होतो मच्छर असल्यानंतर.
अरे, मच्छर कवर चावता माहिती आहे का बाबा? त्या दिवशी चलतो मच्छीला, कमीत कमी ना 400-500 मच्छर ना मरले असतील ना, कमी तर दोन तीन जिल्ली मी गप्पा करून असं घशान खाकवत होती ना.
मासे पकडण्यामध्ये पहिलाच मोठा हात तर मच्छरांचा असतो, कारण की त्यांना तोंड देऊन आपल्याला मासे पकडायचे असतात.
अरे बाबा, आगरी मराठी.
म्हणून तर या गोष्टीसाठी आपण ज्या गोष्टी करताव ती गोष्ट फक्त मिथुन भाऊच करू शकतो.
Meet patil.
Meet Patil.
भावानो, आता हे माझं पाग. हा भावानो, हे बघा, आता ही शेकोटी केली मी माझ्यासाठी खास. हा, कारण का आवरी थंडी आहे, तर खतरनाक थंडी येतं बाबा. हा हा हा, हल्लीच का आगी जवळ हाव तरी थंडी लागतं मला, म्हणून पाण्याच्या बाहेर आल्यावर शेक घ्यायला. भावानो, बघा, रात्री टाइम ही दुसरी अवदस चाकाली बी टिटवी ही चाकाली, म्हणजे मासे भेटतील का याची गॅरंटी नाही.
नाही, 100% भेटेल.
भेटेल ना?
हो.
आता चालले आज.
बघा, आता मिथुन भाऊ आमचा पहिला पाग टाकतं.
अरे भावानो, मित्रांनो, कुठे दिसलो का? दिसतो का तुम्हाला?
हो.
हे बघ, कालो का मासा बघा, मासा बघता जेव्हा नवीन वर्ष आहे ना आपलं, नवीन काय आपला थोडी, आपला गुढीपाडवाला नवीन वर्ष, लोकांची 31st ना, आपल्या इथं चालले.
आता बघा, पहिला यो पाग मारतं मिथुन भाऊ.
आता यो पहिला शेव.
शेव आता बघा.
गणपती बाप्पा मोरया.
सुंदर असा शेव पडलेला आहे.
ओके.
बोल बोल ऐकतोय.
मासा है का नाही याची गॅरंटी तर नाही भावानो मला.
नाही, एक पण नाही. पक्का पाणी थंडा भावानो, जाम थंडा पाणी आहे, तरी उतारलं हो. हा ठीक आहे, थांबा, दाखवतो पुढच्या शेवट.
हा, चल टाक.
भावानो, सध्या ना आवरी थंडी लागतं पाणी. बघ, यो भेटला, यो पहिले याला टेकला भुजाला. आता भुजल्यावर कसा लागल बघ, यो करकरीत लागल. पण आज भावानो जास्त मासं नाही भेटलं. सँडी कवरी भेटलं दाखव जरा. तो भुसान दाखव. हा हा भावानो, हे बघ, आता हे बारीक बारीक भेटल्यान, छोटू छोटूसं. म्हणजे इथं आमची आज शो इथंच आहे. नाही, यो कराक डोक्याचा, यो कराक डोक्याचा भेटल्या, कराक डोका. हा, नाही इकडं का सँडी, इकडं का?
कराक डोक्यातच आहे.
कराक डोकं म्हणजे आज एक कराक डोकं. पण हे बाबा, याला खायला जी मजा येते ना, मला माझ्या बापासनी सांगलेलं. सँडी, तुला माहिती आहे का? तुझ्या बापासनी सांगलेलं का?
मा.
त्या म्हणे एक खालावर मजा येते ना, याची मुंडी गायब करायची कार किशी. हा भावानो.
काय?
हे बघा भावानो, हे बघ, मी का बोलतो, ते व्हिडिओ स्टॉप करायच्या अगोदर हे बघ, याची गाबोली बघा, याची याच्याना गाबोली अशी भरले ना. पण आता काय माहिती का, हे बघ, हे बघ, ही गाबोली दिसली भाऊ, गाबोली दाखव जरा ती. हा, हे बघ कसा पोट फुगले, ही गाबोली भरल्या. हे बघ, ही गाबोली भरले, बरोबर. हा. हा. यानी इकडे दुसरी गाबोली फेकली. हे टॉर्च मार रे जरा. अयो खवला करत. यानी गाबोली फेकली, बरोबर. हे कराक डोके.
हे बघ, गाबोली समोर दाखव.
हा, हे बघ गाबोली बघा, जे प्रॉपर ही बघा भाऊ ना, तुम्हाला टॉर्च मार. हा, हे बघ कशी कटिंग, लगेच जागच्या जागच कटिंग. आमचं कामच असं असतं.
ते पारवी दिला.
हा भावानो, ही दिसली गाबोली तुम्हाला प्रॉपर? ही बा, ही दिसली गाबोली?
हो, दिसते.
हा, ही गाबोली ना लगेच यांचं काम इथं फिट. आता एक एक तर इथं नाही, चार पाच नाही, एक बारीक बारीक खरे. हे बघ, एक खरे. हे बघ, जिंदा मछली, जिंदा. भयांचं लोकांचं ग जिंदा मछली. अरे कसली जिंदा मछली!
हे बी बघ, गाबोली आखी.
हा, या या गाबोली टाकू नको रे बाबा. ही बाई गाबोली टाकू नको, तुम्ही खा ना. ठीक आहे भावानो, ओके.